इथं डेटा आपण अपडेट करतो, म्हणजे वेबसाईटवर अपडेट करतो. त्याचा ईव्हीएमशी काही संबंध नाही आहे. It's a data compilation system of EC आहे. त्याचे OTP वगैरे येण्यासाठी काही लोकांना आणि संदर्भ लोकांना आपण मोबाईल अलाव केलेले होते. त्यातलाच ऑफिसमधलाच माणूस होता तो गुरव आणि आम्ही त्याच्यावरही FIR केलेला आहे आणि त्याला डिस्मिसही केलेला आहे.
दिया था.
नहीं जी, ये नहीं मालूम इतना, वो पुलिस ही बता
एक
वो पर्सनल मोबाइल था या इलेक्शन कमीशन का?
सकते. हाँ, वो उसको जो अलाउ किया गया था वो उसका मोबाईल था.
पर्सनल मोबाइल था.
डेटा अपलोड करण्यासाठी जो मोबाईल तुम्ही त्या संबंधित व्यक्तीकडून सापडण्यात आला आहे, तो पर्टिक्युलरली रवींद्र वायकर यांच्याच नातेवाईकाला का सापडला, हा एक या ठिकाणी संशय आहे.
मला वाटतं हे इन्व्हेस्टिगेशनचं मॅटर आहे आणि आम्ही ऑलरेडी FIR केलेला आहे.
यामध्ये.
मी पहिल्याच दिवशी पत्र दिलं होतं पोलिसांना. खरं तर पोलिसांनी ह्याचा कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी आम्हाला 11 तारखेला पत्र दिलं की तुम्ही FIR दाखल करायला कोणाला तरी ऑथोराईज केला. आम्ही ते केलं आणि 13 तारखेला FIR झाला.